श्रींच्या पालखींची मेहकरमध्ये जंगी स्वागत. मेहकर. नमस्कार, मी Bhagyashree, Maharashtra news twenty four लाईव्हमध्ये आपले स्वागत करते. प्रतिनिधी भानुदास पवार. दरवर्षीप्रमाणे याही वर्षी संत गजानन महाराजांच्या पालखीचे आगमन झाले असता गणगण गणात बोतेच्या गजरात भक्तिमय वातावरणात श्री गजानन महाराज यांच्या पालखीचे सव्वीस जुलै रोजी दुपारी चार वाजता मेहकर शहरात प्रवेश केला. या क्षणी भक्तिमय तालावर भव्य असे स्वागत करण्यात आले. या पावनक्षणी भक्तांनी पालखीचे मनोभावे दर्शन घेतले आणि भक्तिभावाने स्वागत केले. यावेळी लोणार सरोवर येथे मुक्कामी असलेली श्रींची पालखी सुलतानपूर मेहकरकडे ग्रामस्थ झाली असता सारा, वडगाव, तेजन, सुलतानपूर, दादुलगव्हाण, चिंचोली फाटा तसेच सारंगपूर गावकऱ्यांच्या वतीने भव्य दिव्य स्वागत करण्यात आले. पुढे मेहकर येथील लोणार फाट्यावर पोहोचताच डीजेच्या भक्तिमय आवाजाने प्रवेश केला. शहरातील मंडळींनी मनोभावे दर्शनाचा लाभ घेतला. श्री शिवाजी हायस्कूल येथे अध्यक्ष सुरेश लोढे यांनी पालखीची विसाव्याची सोय नेहमी दरवर्षीप्रमाणे करण्यात आली. यांचा स्नेहभोजनाचा व महाप्रसादाचं आयोजन करण्यात आले. श्रींची पालखी रात्री मुक्कामी नंतर सकाळी चानेपडकडे ग्रामस्थ झाली. सदर माहिती Maharashtra news twenty four live प्रतिनिधी भानुदास पवार तसेच मी भाग्यश्री यांच्यासह आपली रजा घेते. भेटूया पुढील बातमी सत्रात. नमस्कार.
दर्शन योग आहे. दर्शन.